नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आज बघा आपली कांदे भरायची तयारी सुरू झाली. तर आज फायनली दिवस आला की चाळ फोडायची आहे. असा आठवडा झाला तसं चाललंय की चाळ फोडू चाळ फोडू, पण आज फोडायचीच आहे. तर इथली जागा जी आहे ती खाली करून घेतली, गाडी जी आहे आपली इकडं काढून घेतली. तर गाडीला पण शेड होतं आणि कांद्याला पण हे लागत नाही, पाऊस वगैरे पण लागत नाही आणि कांदे थोडंफार बुरुबुरू वगैरे जर आली तरी पण काही अडचण येत नाही कांदे भरत असताना पण. तर ते पण एक भारी झालं आहे शेड, चाळीला अटॅच आहे. तर कांदे पडले बी कुठं तरी ओले बी होणार नाही काही नाही. तर ते एवढं एक बरं झालं आहे. तर चला आता थोड्या वेळाने भरायला सुरुवात करायचीच आहे. बाया लाव म्हणजे एकच बाई लावलेली भरायला, आम्ही दोघं पण राहू आणि काही नाही चाळीस पंचेचाळीस कॅरेट पन्नास एक कॅरेट भरायचे. बघू आता दिवसभरामध्ये किती होतं आम्हाला तिघांना. तर मागच्या वेळेस आम्ही तिघींनी तिघीजणी होतो, तर तिघीजणी मिळून भरपूर असे कॅरेट भरले होते, तुम्ही बघितलेच आहे. भरपूर म्हणजे तरी तेव्हा पन्नास पंचावन्न कॅरेट भरले होते, कांदे चांगले निघाले होते. आता बघू कशी निघतात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तिकडूनच थोडाफार फवारा आला तो
हम्म फवारा आहे बाकी काय नाही.
वरती वर किती टाइम असं झाकळेल.
हम्म लय वेळ झाला. सकाळी सकाळी लय भारी ऊन पडलं होतं,
आता सकाळचा पाहुणा त्याच्याकडून काहीतरी लावायला पाहिजे.
मोकळे आले पहा ना कांदे खाली.
हम्म. या इकडून काहीतरी लावायला पाहिजे.
इकडून ना
हम्म. तिकडे गेले की वर.
इकडून भरावंच लागतील आता डायरेक्ट बसून. वाटत तिथं वाटतं का
नाही रे. थोडंफार आहे, एक दोन आता.
एक आणि दोन
एक अर्धा एक अर्धा नाही का?
भरायला उरकल पण
हम्म. बरं, त्याला गेटला बांधून दिलं. नाही का आपल्याला पण.
नाही ना, त्याला बांधलं ना पण मग कॅरेट जर लावले तर मग गेट बा लावता नाही यायचं आपल्याला.
पुढं इकडे लावता येते ना.
पण मग ते लागलं मग.
तर हे बघा इव्हनिंगच्या टायमिंगची चहाची वेळ झाली. तर आपण जे बायका आम्हाला लावली तिच्यासाठी चहा घेऊन चालले आणि माझा पण झाला चहा पाणी. हे बघा एवढे असे भरून आणि झाकून ठेवले. आज दिवसभर मी सकाळी बोलले की ऊन पडलं होतं, पण पावसाने इतका ताण दिला आज, इतकं सारखं पाळावरती पाळे चालू होते, त्यामुळे मी काही दिवसभर व्हिडिओसुद्धा शूट नाही करू शकले. हे बघा एवढी चाळी जी आहे ती रिकामी झाली या बाजूने आणि एवढे कॅरेट भरले. कॅरेट म्हणजे चौवेचाळीस पंचेचाळीस कॅरेट आपण आज भरले दोघींनी आम्ही. आणि त्या दिवशी भरले होते ते पंचावन्न कॅरेटमध्ये दहा कि अकरा क्विंटल कांदे गेले होते. आता बघू किती जातात ते. तर चाळ अजून पॅक करून ठेवायची बाकी राहिली.
रे बघ, याला बांधायला आणलं होतं पण तरी खात नाही, चालत आहे पुढंच नुसता. गवत जेवण दे जेवण
अरे माग नको येऊ, माग नको येऊ.
नाही येत. ते बघ, जे गवत खायचं ते नाही, दुसरं चाललंय. तुमच्याकडे पाहू राहिला तो. <laughs>
गव्हात ठेवतो टाकी उलटा तू काही कामात
त्याला एखादा चक्कर रस्त्याला मारायला पाहिजे होता.
ड्रायव्हर सारखे त्याच्या त्याच्यामुळे खाणार नाही बरोबर.
<laughs> अरे बघा, वातावरण पण एकदम भारी झालंय. इकडच्या साईडने पाऊस फुटलाय, दिसतंय बघा पूर्ण निळं निळं झालेलं. तर इकडच्या साईडने पण फुटलं होतं पण आता उचकलंय. तर आज दिवसभर पाऊस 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 होता. तर काल सोयाबीन मधलं गवत जे आहे ते चांगलं काढता येत होतं. आज थोडं पावसामुळं चिखलाचे गोळे येऊ राहिले त्याला. काल नाही तर झटकलं तरी निघून जात होतं, आज नाही होत तसं. चिका तेल बिट्या ना.
हम्म.
हम्म. पिठाचा गोळा सकाळ संध्याकाळ चालू आहे त्याला. इड तो गोंडा तिड गोंडा तोडी तो.
हम्म.
मी मला पाहिल्यावर काना काना गेला, त्याला तेच लागत आहे.
आलं सागर याला गोरे आमच्या किल्ल्यावर आहे ना की भारी असे ढवळे ढवळे सफेद गोरे.
त्याला. <laughs>
आणि तुम्हाला सांगते आता या रामनवमीला आहे ना निलाव होतो पाच हजारापर्यंत गोरे. पण तुम्हाला सांगते अंड्यासारखी इतकी ढवळे सफेद गोरे. तीन गोरे आहे त्याच्यात एक आहे ना लाल सरे.
अहो हा आपला घरचा आहे ना त्याच्यामुळं,
हे करतोय मग.
तो चांदगावचा गुलबा आहे ना
नाही तर आपल्याला काही येड थोडी.
त्याने तो म्हणे आपले झाले सुद्धा म्हणे सहा हजार लगेच म्हणे.
त्या दिवशी गावामध्ये नेलं चांगलं उड्या हाणायचं म्हणा.
तिन्हीचे तिन्ही गोरे घेऊन टाकले त्याने डायरेक्ट. असे भारी गोरे खिलरी.
घरी.
<laughs> आपल्याला काही वेळ आहे का शेती काढून.
भारी गोरे.
त्या दिवशी गावात नेल्यावर परत सजावलं, इकडं घरी आम्ही दोघांनी सजावलं ना, परत गावात नेल्यावर पण सजावलं त्याला. ते एम एच पंधरा हे ते टाकलं <laughs> त्याच्यावरती.
तिला काही टाकलं नसेल तर गवत घेऊन जा बरं का थोडस. अ तर आम्ही निंदायच्या याच्यामध्ये गवत पण घेतलं. गवत पण झालं गायला आणि एवढं असं मोठं मोठं काढून घेतलं.